चला हो दाखव इकडे. आले आल्या डायरेक्ट भावाने सुरुवातच केली. हा
अरे अरे पाहिजे इथे, पाहिजे इथे.
दाखव. एक नंबर, एक नंबर भारी.
दोन पकडलं.
दोन आहेत.
एवढा पाय तो.
एक मिनिट. एक नंबर दाखव.
हम्म एक काम पच्चीस भावा, काम पच्चीस, काम पच्चीस झाला बाबा आमचा आता.
एक नंबर. <laughs> फट्टे.
भेटला भेटला पच्चीस.
हो हो एक नंबर.
उडी मार.
हा बघा इथे सध्या आपण. हो हो दोन. ए लवकर ये बा, इथे दोन आहेत.
कोला बघ कोला.
कुठे? <laughs> रात्रीचा.
मगापासून कोल्हाच दिसतोय याला.
आता आपण चाललो आहोत मासे पकडायला समुद्रावर.
मला इथे दाखव, इथे दाखव, मला दाखव. हाय गाईस, गाईस हम अभी इतना बड़ा खेकड़ा लाएंगे, खेकड़ा अभी देखो कितना लाते हैं हम लोग.
काय हा बोल आता.
अरे हा याला चप्पल नाही मारीन मी आता.
कमी समझते क्या?
मोबाईल देतो आणि परत मागे घेतो घेतो.
कमी समझते हम लोग को, हम कोकण करे
हा
मग मराठीत बोल ना भैया.
भैया. भैया कसं बोलताय?
हळू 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 रेती आहे, पूर्ण रेती आहे बाबा. समुद्रावर आपल्याला जाऊन झोपायचं नाही हळू. आता फायनली चाललो आपण मासे पकडायला समुद्रावर. जस्ट आता पोहोचलो. इथून थोडं चालत जायचं आहे, दहा मिनिटाचा डिस्टन्स आहे. आता सुरुवात करू, बाकीचे येतात आहे. चल. हा मी हा व्हिडिओ बनवता बनवताच येतो ना. समुद्रापर्यंत जायला वाट भारी आहे खूप. हे सकाळी आलो तर भारी आहे रे, सीन भारी आहे सकाळीसाठी.
मस्त दिसते इकडनं. असा ब्लॉग बनव चालताना,
अरे एक नंबर.
चालताना बनव.
अरे तेच बनवतोय.
यांना पण दिसेल ना. हे बघ, हे, हे. अरे मला पण येऊ दे ना व्हिडिओ मध्ये.
ये ना बा पुढे ये ना.
असं घे, असं घे, असं घे.
कसं की आमच्याकडे फिरू,
<laughs> अरे ती लाईट
आमच्याकडे फिरू.
थांब, फिरू ना तिथे खालतीच गेल्यावर. चला.
असंच झालेलं आम्ही.
हा हा नाही नाही, तू माझ्यासोबत राहा, मला तुझी गरज आहे.
हे
असा चल थोडा पुढे चल. हो दाखव इकडे. आले आल्या डायरेक्ट भावाने सुरुवातच केली. हा
ते नाही लवड्या, असं काय करतो?
आल्या आल्या सुरुवात केली दादाने. हा इकडे
मासे इथे वरती दिसणार. तो गेला कुठं? ए इकडे ये.
ए इकडे रे, ए खेकडे डेंगे ना छोटे छोटे भारी. <laughs> आईला
चावली आण लवकर.
अरे चावली त्याला, आण लवकर.
हे बघ, दोन आहे तिकडे, तीन आहेत.
हे बघ, भरपूर आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, सगळे तिकडे.
थांब ये, थांब थांब थांब.
इथे अख्खी गँग आहे.
आबा आबा मोठ.
ये बघ इकडे. हा ब
अरे नाही रे, नको रे.
हा मोठा वाला, हा इकडचा, हा बघ, हा वाला.
अरे त्यांना हे आबा आबा हा मोठा
हा बा
अरे सगळे छोटे आहेत.
राहू दे
मग
छोटे आहेत ना, जाऊ दे.
मग,
सोड ना, छोटे तर सोड.
ठेव नाही तर.
अरे मेंगण आहे ती.
जाऊ दे.
मेंगण म्हणजे
ती बघ इकडे आली बघ इकडे.
हे ब हे ब हे ब हे ब हे ब हे ब
भाजून खायला मस्त ती.
हे ब.
हा दिसणार नाही रे.
हा
हे घे, वरून टाक.
हो,
हो, त्या साईडला दाभोळ किनार आहे.
आता आम्ही आलो खेकडी पकडायला.
एक नंबर. आल्याला सुरुवात केली मस्त, पटापट पटापट ते चालले.
तर बघा किती किती पकडतो आम्ही.
तर त्या साईडला आता दाखवतो तुम्हाला. हा आता भारी
अरे नको रे ती, जाऊ दे.
छोटी छोटी नको रे, बारकी एकदम.
छोटी नको.
शेवाळी चढले भारी.
थांब पकड.
भावाने किती
थांब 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 एक मिनिट.
भाऊ फक्त उडवत चाललाय, उडवत चाललाय रपारप. किती वी वीस तीस भेटले ना, वीस तीस भेटलेत. दुसरा भाऊ पण आहे आपला. इकडे किती हाय भारी रे, रपारप रपारप उडवत चाललेत. दाखव. ये ब ब ये ब.
छोटी असते ना.
नाही ना, मोठी आहे, मोठी आहे. ये दे, कुठे गेला तो?
बाईक आपली जातात का?
हा सांभाळून सांभाळून. सर्व आपली मंडळी दोघं पकडतात आणि बाकी सर्व असे त्याच्या अवतीभोवती फिरतात आहे. अ हा
लंगडे. हे बघ, हे पण खातात आमच्याकडे गुला.
हा आम्ही पण खातो.
मस्त लागतं.
अरे मस्त लागतात. ए राख्या
ए ते हे घे पिशवी
फक्त हे बघ, बघ, बघ.
इथे पण होते ना खाली.
<laughs> आसीन भारी होता. <laughs>
हे बघ,
हा कुठे कुठे?
तिकडे आप आहे.
हा दगड आहे.
तो बघ, तो दगडाची इथे तो मोठा वाला आहे.
हो रे, ओके. वेगळे खेकडे
कुठं आहे?
सोडलं ना सगळं.
निघत नाही काय? खायला जाम पकडून ठेवलं ना वाटतं.
झाडे आले.
त्यांना पण सांग.
मोबाईल तिकडनं
का आलं?
वरने या तुम्ही, वरने या.
चल चला चला.
हे इकडं नाही. काय
कुठं आहे?
हा बघ, कोण आहे पकडणारा? कोण आहे? ओ भाऊ हे बघ इकडे काय, हे बघ समोर.
तो फातीडा आहे.
म्हणजे काय ते?
अरे चावतो बेकार तो.
तो आपले हा ते काळे खेकडे. हा बघ, हा एक.
हम्म तर मुंबईला खातो ना आपण विकायला असतात ते.
हा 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 ते ते नाही पकडत तुम्ही?
ते नाही पकडत का?
पकडतो पण चावतात बेकार ते.
ते ते वेगळ्या पद्धतीनेच पकडावे लागतील मग.
हम्म
चप्पल
हे चिखल आहे जाम.
बघ. खाली गेली, खाली गेली.
अजून अरे पाहिजे इथे, पाहिजे इथे.
पाहायची ते, पाहायची ते, पाहायची.
हा इथे इथे हा कोपऱ्यात हा.
कुठे गेले कुठे?
दाखव. एक नंबर. हा पहिला मोठा भेटला असेल ना एवढा आतामध्ये?
तुला का सोडतोय रे कुठे?
हळूहळू ते बसल्या बसल्या वाटत आहे तिथे. एक नंबर.
दोन पकडलं.
मारे दोन आहेत.
हम्म
आहे. ए या हे बघ, ह्याच्या हातात आहे.
हवा याला बघ, हे बघ, हवा कसला बघ.
हा आपला काळा खेकडा ना?
हम्म मोठ्या मोठा बोलतो त्याला, मोठ्या
हा हा काळा खेकडा. इकडे मुठ्या काय मुठ्या.
मोठ्या.
हे बघ बघ इकडे पळतात आहे.
ठीक आहे.
अरे होते ना अजून एक होता. बा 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 बा
हा बाबा हा हा
हा बघ तिकडून एक गेला. येत रे. हा
हा आहे ना, हा आहे ना मग.
शेगडी बघतोय.
काय?
हाय का हाय?
चल वरून चल.
चल चल कुठे आहे रे? हा बघ.
घे घे तिकडे पलते
ए अंड्या
झाडे ती.
कुठे?
हा ना, ती झाडे म्हणजे एवढी झाडे म्हणजे.
ती बघ ही.
दिव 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 माटा दादा अंड्या दाखव. प्रत्येक इकडे भेटले. राम.
पडशील पडशील.
हो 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 एक नंबर.
हे मस्त होतं.
हा हा त्यातला नाही पण वेगळा खेकडा आहे. काळा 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 टाईप खेकडा आहे.
का हा
तो बघ तो बघ तो बघ.
बघू ना.
हा दादा डायरेक्ट आतमध्ये हात खड्ड्यात. अरे रे माटा तू पिशवी बंद नको करू रे अंड्या.
बंधन करू.
हा तू अशीच घेऊन फिरत जा.
छोटी आहे.
पाण्यातलं नको आपल्याला.
<clears throat> का पाण्यातल्या का नको? गेली आतमध्ये गेली काय? अशी काय इकडे काय आहे ती
खरबा खरबा आहे, मोठे आहे दगडी मोठे आहे. घे खातात त्याला पण.
हातात?
हे डेंगा काय खाशील बांधून
काय बोलतो? हे बाई बाई इथे बाबा इथे बरोबर टोकावर आहे.
काय
आबा आबा
बारके लय.
बारकी आहे.
धर, धर. तो नाही तर राहू दे, जाऊ नको त्या.
हे असे खेकडे भेटायला लागले तर बघा, बघायलाच नको रे. <laughs>
तो दगडात आहे, बाबा अर्धा दगडात आहे तो. गेला घे
हे बघ,
बाबा बाबा ह्या बघ येईल बघ.
तो दगडात आहे.
खेकडा आहे की कोण आहे? तो आतमध्ये सध्या ना जाम भेटतात आहे, जाम म्हणजे जाम भेटतात आहे. इथे पूर्ण काळोख आहे, म-, खूप काळोख आहे, त्यामुळे काय दिसत नाही, मुश्किल आहे. बट आम्ही जसा एंट्रन्स केला ना, त्या भावाने हात टाकला आणि कंटिन्यू चालू केला. आम्ही आता ना पंधरा वीस मिनटं पुढे आलोय, बट एक सेकंद पण भाऊ दोघं, ते दोन मित्र आहेत ना, दोघं पण थांबत नाही, कंटिन्यू खेकड्यांवर हात टाकतात आहे, खेकडे पकडतात आहे कंटिन्यू. नाही बोलत आता साठ सत्तर खेकडे आम्ही पकडले असेल, विचार करा तुम्ही, पद्धतशीर खेकडे पकडले. सो तुम्हाला अजून बघू आता किती अजून भेटत आहे काय, पुढे बघू, दाखवतो तुम्हाला मी. अजून खूप टाइम लागेल, अजून पकडा अर्धा एक तास आम्ही थांबणार आहोत आणि खेकडे पकडणार आहोत. सो बघू आता. अंड्याला बोलू, अंडा बोलतो छोटी आहे करून. अंडा त्या डबक्याच्या इथे पण जाऊया काय, जिथे मासे कुठे बसतात ना,
पुढं नाही.
एकदम लांब आहे काय? आपण जिथून एंट्रन्स केला तिथून पुढेच आहे ना?
हम्म तिथून पुढं
हा मग जरा जाऊया नंतर.
असा खेकडा पकडायला मजा येते ना, खायला तर लयच मजा येणार भावा आता. भावा आज म्हणजे पोट आज फुल टाईट आहे आज आमचा.
फक्त फ्राय, फ्राय फक्त फ्राय ना?
फक्त फ्राय, फक्त फ्राय करणार आम्ही आज फ्राय.
एक नंबर.
पोट चाटणार आहात तुम्ही.
आता मला बघायचे ते खेकडे, तिथे गेल्यावर किती साठ सत्तर खेकड्यांच्या वरती आपण पकडलेत आता.
दाखवतो एकदा तुम्हाला, एकदा परत एकदा पिशवी खोलून दाखवतो तुम्हाला.
परत दाखव ह्याच्यामध्ये,
एवढे पकडलेत ना तुम्हा, तुमचा पण पोट भरेल. हे बघा,
अरे वरती आलाय, एक नंबर.
हे बघा, तुमचा पण पोट भरेल.
चल चल बंद कर, नाही तर बाहेर यायचं. एक नंबर. ह्याच्यामध्ये अर्धे आहेत, त्याच्यात अर्धे आहेत, त्याच्यात तर उलट जास्त आहेत, ह्याच्यापेक्षा त्याच्यात जास्त आहेत.
तुम्ही पण या खायला वाटते तर.
दाखव दाखव,
अबो अबो आयला एवढा बघ तो.
महिन्यान भेटला.
एक मिनिट, एक नंबर दाखव, एक नंबर.
हम्म एक काम पच्चीस भावा, काम पच्चीस, काम पच्चीस झाला बाबा आमचा आता.
<laughs> फट्टे
होय नाही
मस्त. टाक टाक, नाही तो चावाय चावाय चावला असा तसा नाही, बेकार चावायचा.
बाबा, काम पच्चीस झाला ना भाऊ आपला.
अरे महिन्यान भेटला असेल.
काय बोलतो?
हो भेटत नाही इकडं, आमच्याकडे जाम भेटत त्या साईडला. भारी झाला ना आपला. हो कसं झालं आपलं काम?
एक नंबर. पच्चीस.
आम्ही जायपर्यंत काय थांबणार नाही, जे भेटेल ते टाकायचं आहे. मग अशी गेलो वाटते इथून. एक मस्त मोठा खेकडा भेटलाय बाबा. हो मस्त आज आपला बेत झालाय खेकड्यांचा. म्हणजे मी विचार नाही केलेला, कारण का जो प्लॅन मी ठरवलेला ना तो एकदम पाठीपुढे झालेला, टाईम टू टाईम काहीच होत नव्हतं. म्हणून ठीक आहे, आता एक उरलं आहे मासे पकडायचे आहेत. सो तो मित्र बोललाय पुढे एक डबका आहे, तिथे तिथे पण ते मासे हाताने पकडतात. सो आता आपल्याला तेच बघायचं आहे की मासे भेटतात आहे की नाही. जर नाही भेटले तर मग आपल्याला उद्या सकाळी यायचं आहे मासे पकडायला. ते आपण फिशिंग रॉड आणि यूज करणार आहे. <clears throat> पण आत्ता जिथे चाललो आहे तिथे बघू, जर हाताने भेटले ना बेस्ट आहे, आणि जरी नाही भेटले या भेटले तरी आपल्याला उद्या सकाळी यायचंच आहे फिशिंगने, फिशिंग रॉडने फिशिंग करायला. एक नंबर. काय बाबा हे,
इथं असं बसायचं. हो या इथपर्यंत पाणी येतो, पण इथे बसलास ना तुला आतमध्ये पाणी लागणार नाही.
हा काय बोलतो, भारी आहे, हे मस्त आहे.
हा, आणि इथेच हे बघ, इथे आग लावून इकडेच बसायचं.
खेकडे इकडेच खेकडे, बा भारी, एक नंबर. तो बघ, तो तिकडे पकडायचं काय थांबवत नाही. रप्पा रप. ए हळूहळू हळू,
हे प्रतीक इकडे येतो.
कुठे? हा
काय हो, घर घर बनवलं की काय इकडे?
दे.
खेकडाच आहे रे छोटासा. नाईट आहे त्यामुळे जरा व्हिडिओ डल असेल, बट कंटेंट एकदम एक नंबर आहे भावांनो. खेकडे असे मी पहिल्यांदा पकडलेत.
आपण चावल्यावर सोडत नाही.
अरे हा काळे म्हणजे काळे खेकडेच आहेत ना, त्यात तो तेच आहे.
हम्म.
त्याचा डेंगा जाम बेकार असतो एक, पण ह्याचा छोटा आणि मोठा आहे.
हम्म. अरे.
ए घेऊन जाणार कसा?
हाय हाय, तिथंच आहे सोबत. भेटला भेटला वाटते.
ओ हो, एक नंबर.
भेटला. उडी मारेल पटकन जोरात. इकडे काय इकडे. अरे ह्या दगडाखाली आहे उडी.
Sorry sorry sorry.
बघा तो मस्त होता.
आपण मस्त होता.
<laughs> दाखव, एक नंबर. डायरेक्ट हाताने मासे पकड. ए भेटला रे इकडे. कंटिन्यू. आता मासे आपण जिथे जो मेन स्पॉट आहे ना माशांचा, मागाशी तुम्हाला बोललो ना, आपण आता तिथे आलो मासे पकडायला. दोन मासे आपल्याला भेटलेत. हा दगडी मोठ्या खेकडा भेटला आता आपल्याला. फुल मजा येते खेकडे पकडताना. आणि आता तर मासे पकडतोय.
मी मगाशी उचलला,
हा बघा
मागे पण पडला.
इथे सध्या आपण, हो दोन, ए लवकर ये बा, इथे दोन आहेत.
अरे ते सोडला ना का?
अरे इथे टाकला नाही त्याने, इथे एक आहे तुझ्या त्या पायाखाली बघ, तिथे तिथे तिथे.
कुठं?
ए ती बॅटरी दे ना मला, राहून दे, काय करायचं.
अरे हा बघ इकडे उडी मारला ना ह्याच्यात. कुठे गेला पिशवीवाला?
कोणी कुठे मारला ना उडी?
हा एक तिकडे.
साईडून फाटले.
सोड ना, अरे त्याच्यातच आहे ते
मासे कुठे टाकलं?
ते बघ, ते बाहेर निघते बघ, बघ फाटले बघ पिशवी.
बघ, आतमध्ये गेले,
हा बघ. ते बघ, एका एकडनं बाहेर निघेल ते.
बाहेर निघतात आहे मासे, त्याच्या आतमध्येच आहेत.
अभी फट से हेडशॉट हुआ.
ते वेगळे मासे काढायला पाहिजे होते ना.
कुठे गेला हा?
ए पिशवी आण.
हे कोंबडी.
हे कोणते मासे आहेत? हा कोणता मासा आहे?
हा फेलूस आहे, फेलूस.
हा पिलूस.
अरे कुठं आहे?
कोंबडी पिशवी दे, हे घे मासा.
धर मास.
अरे चल इकडे या.
पिशवी दे त्याला.
गेली तर गेली. हे मासे कुठे आहेत? ते मासे ह्याच्यात आहेत ना?
एक माझ्या बाहेर
नाही
मला माहिती नाही. ते सांगते ते तातुलवाले खेकडे ती. लगेच येतो, लगेच येतो. ते सांगितलं ना तुला.
हात काप जाम आहेत रे त्याच्यावर. ते हा हा बाबा हा हे ठेव.
नाही नाही, येणार नाही ते.
पोर्ट्रेट मध्ये फोटो काढ.
काहीतरी ठेव, सांगायचं ना.
थांबा, फोटो
ते हे थोडे एक.
भारी आहे. जस्ट आपण खेकडे पकडून आलो फुल, म्हणजे शंभर एक खेकडे आपण मस्तपैकी पकडलेत ना, एक नंबर. सो आता आपण थोडे फ्राय पण करणार आहेत, बघू. आणि आपला एक वेगळा ब्लॉग आहे चिकन आणि असा, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो फ्राय फ्राय मासे पण पकडले आहेत, ते पण आपल्याला फ्राय करायचे आहेत मस्तपैकी. सो मला न नक्की कळवा की तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला. थोडा नाईटमधला, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ क्लिअर कुठे कुठे दिसणार नाही, बट माझ्या मते नाईटमध्ये जे खेकडे भेटले आहेत ना, आता तो जो मित्र होता तो बोलला की जर दिवसाला गेलो असो ना तर हार्डली एवढ्या म्हणजे आम्हाला एक ते दीड तास लागला, त्याच्यामध्ये सात आठच खेकडे दिवसाला भेटले असते. आणि आप्पा आम्ही आत्ता गेलो ना, आम्हाला लिटरली शंभर एक खेकडे भेटलेत.
एक नंबर, म्हणजे भारी एक्सपिरियन्स भारी होता. सर्व ते समुद्रातले खेकडे होते, सो मस्त होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली ना नक्की लाईक करा. अं, नवीन चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि प्लस शेअर पण करा, कारण का ही व्हिडिओ जरा युनिक आहे नाईटला आणि फर्स्ट टाईम आहेत की आम्ही गेलो आणि फटाफट जे एंट्री मारली आणि लगेच कंटिन्यू आम्हाला खेकडे भेटले ना, लिटरली नाही बोललात तरी आम्हाला शंभर एक खेकडे भेटले. सो हा एक्सपिरियन्स एक वेगळा भन्नाट होता आणि सर्व मित्र होते, सो एन्जॉय तर तेवढंच केलं. बट एक आहे, उद्या सकाळी बघू, पॉसिबल असेल तर आम्ही जाऊ, कारण का थोडं हाताला लागलं आहे, पडलो त्यामुळे. सो बघू, गेलो तर जाऊ, कारण का फिशिंगचा प्लॅन होता. सो तो पुढे ढकलू किंवा कॅन्सल पण होईल, बघू. नेक्स्ट जर गेलो तर नक्कीच त्याचा एक प्रॉपर ब्लॉग बनेलच.